आजची वात्रटिका आहे आका आणि बोका. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 8 मार्च 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि गुन्हेगारीच्या प्रकरणामध्ये हा आका आता चांगलाच फेमस झालेला आहे. हा आका का निर्माण होतो आणि आका नावाचा बोका का पोसला जातो यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आका आणि बोका. इकडेही आका आहे, तिकडेही आका आहे. इकडेही आका आहे, तिकडेही आका आहे. आका म्हणजे काय? आका म्हणजे बोका आहे. आका म्हणजे काय? आका म्हणजे बोका आहे. आका म्हणजे बोका आहे. मांजरांनी मिटले डोळे, मांजरांनी मिटले डोळे, त्यांचा दूधखुळा स्वार्थ आहे. मांजरांनी मिटले डोळे, त्यांचा दूधखुळा स्वार्थ आहे. बिल्ल्या मांजरांमुळेच बोके सोकले, हाच यातला अर्थ आहे. बिल्ल्या मांजरांमुळेच बोके सुकले, हाच यातला अर्थ आहे. हाच यातला अर्थ आहे.
Suryakanti, Suryakanti.